स्पार्क फाऊंडेशन कडून शैक्षणिक साहित्याचे वाटप. शैक्षणिक वर्ष सुरू झाले की मुलांना नवीन कपडे, पुस्तके, बूट शासनाकडून मिळतात. मात्र लेखन साहित्य पालकांना बाजारातून विकत घ्यावे लागते. ग्रामीण भागातील मोलमजुरी करणारे पालक वर्षभराच्या मजुरीतून साठवलेले पैसे पेरणीच्या आणि शेतीच्या कामासाठी वापरतात. मग मुलांना असे महागडे साहित्य कुठून घेणार? हीच अडचण शाळेचे मुख्याध्यापक श्री दिनकर फसाळे यांनी ग्रामीण भागात शैक्षणिक काम करणारे स्पार्क फाउंडेशनचे अध्यक्ष मकरंद दीक्षित, नितीन पिठोले यांच्या लक्षात आणून दिली आणि आज दिनांक 20/6/2025 रोजी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे शाळेतील एकूण 126 मुलांना दुरेघी, चार रेघी, बॉक्स, चित्रकला वह्या, अंकलिपी आणि पेन, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर, रंगखडू, कंपासपेटी इत्यादी वर्षभर पुरेल एवढे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी स्पार्क फाउंडेशनचे जिल्हा प्रमुख नितीन पिठोले, शाळेचे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. स्पार्क फाउंडेशनचे हे शैक्षणिक कार्य ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामात गेल्या 3-4 वर्षापासून हातभार लावत आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.